मित्र हो, भाजपा हा शोषितांचा, वंचितांचा नव्हे ओबीसींचा प्रमुख पक्ष असल्याचं देवेंद्र फडणवीस हे वारंवार ठासून सांगत असतात. ते एवढ्यावरच थांबत नाहीत, तर ते भाजपचा डीएनए हा ओबीसींचा डीएनए असल्याचं सांगतात. यावर प्रश्न असा पडतो की खरोखर भाजपचा डीएनए ओबीसी आहे का? नंबर 2, जर भाजपचा डीएनए ओबीसी असेल तर ओबीसी वर्गाचा यावर विश्वास किती आहे? आणि नंबर 3, देवेंद्र फडणवीस हे ओबीसींचं सर्वश्रेष्ठ किंवा पक्षश्रेष्ठी म्हणून नेतृत्व करण्यामध्ये लायक आहेत का? ते पात्र ठरतात का? याविषयी आपण आज सविस्तर असं विश्लेषण करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, भाजपचा खरोखर डीएनए हा ओबीसी आहे का? का भाजपाच्या या बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये काही आपल्याला भिन्नता आढळते? जर खरोखर भाजपचा डीएनए जर ओबीसी असता तर मनातले मुख्यमंत्री असं फक्त केवळ बोलण्यातून आलं आणि आमच्या मुंडे ताईंचा, पंकजा ताईंचा वनवास सुरू झाला होता, राजकीय वनवास सुरू झाला होता. जर भाजपचा डीएनए खरोखर जर हा ओबीसींचा असता तर पंकजाताईंना राजकीय विजनवासात जाण्याची वेळ आली असती का? अजिबात आली नसती. जर खरोखर भाजपचा डीएनए ओबीसी असता तर नाथाभाऊ असे पाठीमागच्या रांगेमध्ये बाकावर बाजूला पक्षातून जाण्याकरता त्यांना प्रोत्साहित केलं नसतं किंवा अक्षरशः हाकलून पक्षाबाहेर काढलं असतं का? म्हणजे याचा अर्थ सत्तेपुरते किंवा सत्ता मिळविण्यासाठी ओबीसी, सत्ता हाती आल्यानंतर ती मराठ्यांच्या हाती, हीच तर देवेंद्र फडणवीसांची नीती राहिलेली आहे काय? आपल्याला काय वाटतं? जर राज्यामध्ये आज खरोखर भाजपचा डीएनए ओबीसी असता तर सत्ता ओबीसींच्या बळावर जर आलेली असेल, सत्तेसाठी त्यांना ओबीसी लागतो भाजपला, तर मग मुख्यमंत्री पंकजाताई मुंडे का नाही आहेत? एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री का करायचं? कारण 105 उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना करता आलं असतं, देवेंद्र फडणवीसांना बाहेर राहता आलं असतं का? नसतं राहता आलं. म्हणजे ओबीसी फक्त आणि फक्त माधव कशासाठी लागतो? फक्त सत्तेसाठी लागतो. म्हणजे सत्तेपुरता ओबीसी वापरण्याची ही भाजपची नीती खरोखर दिसते आहे का? आपल्याला काय वाटतं याविषयी आपलं हे मत कळायला हवं ना. यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं मत देऊ शकता. कारण जर खरोखर भाजपचा डीएनए ओबीसी आहे का नाही हे आपल्या लक्षात येईल.
आणि जर खरोखर भाजपचा डीएनए ओबीसी असेल तर ओबीसी वर्गानं या भाजपच्या म्हणण्यावर आणि देवेंद्र फडणवीसांच्या बोलण्यावर विश्वास ठेवलेला आहे का? अजिबात नाही. जर ओबीसी समाजानं जर देवेंद्र फडणवीसांच्या या बोलण्यावर विश्वास ठेवला असता तर भाजपचे जे हाल लोकसभेला झाले ते अजिबात झाले नसते. कारण ओबीसी हा केवळ ओबीसीचं नेतृत्व, ओबीसी नेतृत्वाचा पक्षांतर्गत खुटं उपटायचा आणि दुसरीकडे डीएनए आमचा ओबीसी आहे असं सांगायचं, हे ओबीसी समाजाला सुद्धा चांगलं कळायला लागलेलं आहे. कारण काय होतंय, जर इकडे पंकजाताई समर्थक असतील, नाथाभाऊंचे समर्थक असतील, इकडे प्रत्येक जे काही ओबीसी वर्गाचे समर्थक आहेत राज्यामध्ये, ते समर्थक त्यांचा नेता त्या पक्षामध्ये नेतृत्व करत नाही, तो पक्षाचं नेतृत्व करण्यापर्यंत सुद्धा त्याची शक्ती अगदी खंडित केली जाते, त्याचे पंख छाटले जात असतील आणि पुन्हा नंतर सत्ता मिळविण्यासाठी माधव या गोष्टीवर जर भाजपाला यावं लागत असेल तर कुठंतरी भाजपा रोल बॅक करतंय का? निर्णय, जुने निर्णय घेण्यामध्ये पुन्हा नंतर जुने जे होते माधव यावर भाजपने कधी काळी सत्ता मिळवली होती, म्हणून हा प्रयोग पुन्हा परत नव्यानं भाजपाला परत त्याच फॉर्म्युल्यावर यावं लागलंय. आणि खरोखर जर त्यावर यावं लागलं असेल तर मग ही अपरिहार्यता जर भाजपची असेल तर मग भाजपमधून ओबीसी नेतृत्वाला प्राधान्य का दिलं गेलं नाही, का दिलं जात नाही? सत्ता मिळवताना यांना एकनाथ शिंदे चालतात, सत्ता मिळवताना यांना अजित पवार चालतात. मग हा लक्ष्मण हाके जे आहेत, या लक्ष्मण हाकेंसाठी यांच्या मंत्रिमंडळात जागा का नसते? असायला पाहिजे ना. ध महत्वाचा घटक आहे, नंबर 2चा वर्ग आहे या राज्यामध्ये मतदानाच्या दृष्टिकोनातून. म्हणजे लक्ष्मण हाके यांना केवळ कशासाठी लागतात? केवळ लढाईसाठी, रस्त्यावरच्या लढाईसाठी लक्ष्मण हाके लागतात. आता पंकजाताई मुंडेंकडे मुख्यमंत्रीपद जर दिलं असतं तर राज्यामध्ये आत्ता जे माधव आहे ना, तो किमान 50 ते 70 मतदारसंघामध्ये एक हाती विजय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच मिळवता आला असता ना. पण तो म्हणजे एक तर तुम्हाला सत्तेपुरतंच फक्त ओबीसी नेतृत्व वापरायचं आहे का? आणि मग हे ओबीसी समाजाला लक्षात आल्यामुळं कदाचित लोकसभेला जे काही वाताहत झाली भाजपची, ती त्याचं कारण ते आहे. आणि नंबर 3, खरोखर देवेंद्र फडणवीस हे ओबीसीचे नेतृत्व करणारे होऊ शकतात का? अजिबात नाही. अहो, तसं जर असतं तर शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुमच्या समाजाचं नेतृत्व करा, तुमच्या वर्गाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं नसतं.
कारण देवेंद्र फडणवीस आहेरे वर्गाचं नेतृत्व करणारा नेता, तो नाहिरे वर्गाचं नेतृत्व कधीही करू शकत नाही. एक वेळेस लक्ष्मण हाके देवेंद्र फडणवीसांपेक्षा हजार पटीनं नेतृत्व करण्यासाठी लायक आहेत. छगन भुजबळ हे त्यांच्या अजित पवारां हे त्यांचे पक्षश्रेष्ठी आहेत, ते पक्षासाठी संघटनेसाठीचे ते नेते आहेत. मग देवेंद्र फडणवीस फक्त पक्ष पातळीवरती असणारं व्यक्तिमत्व ते ओबीसींचं कसं होऊ शकतं? ओबीसींना कसा न्याय देणार? धनगर समाजाचा पहिल्या मंत्रिमंडळामध्ये आरक्षण देण्याचा जो माणूस विश्वास देतो आणि सत्तेमध्ये येतो, ती रस्त्यावरची लढाई आणखीन धनगर बांधवांची संपलेली नाही आहे. ओबीसी समाजाची लढाई आजही ते आरक्षण वाचवण्यासाठी लढाई चालूच आहे, पण सत्तेमध्ये कुठेही ओबीसी नाही आहे. आणि देवेंद्र फडणवीस ओबीसींचा नेता म्हणून जर मिरवत असतील तर ओबीसी समाज कसा ठेवील, विश्वास कसा राहील ओबीसी समाजाचा? ओबीसी समाजाला फडणवीसांपेक्षा हाके चालतील, पंकजाताई चालतील, वेळ पडली तर पक्षातले केवळ राजकीय काय भ्रष्टाचाराचे आरोप असले तरीही हे छगन भुजबळ चालतील, पण देवेंद्र फडणवीस हे ओबीसीचं नेतृत्व कधीही करण्यास पात्र ठरू शकत नाही. म्हणून केवळ आणि केवळ सत्ता मिळविण्याकरता, रस्त्यावरच्या लढाई लढण्याकरता ओबीसी आणि सत्ता आल्यानंतर, सत्ता हाती आल्यानंतर ती मराठ्यांच्या हाती, हीच देवेंद्र फडणवीस आणि भाजपांची नीती राहिलेली आहे का? भाजपांची नीती हीच आहे का? हे आपल्याला काय वाटतं याविषयी नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.